निवडणूक आयोगाविरोधात आज विरोधकांचा मोर्चा निघणार आहे. सत्याचा मोर्चा असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना देण्यासाठी ठाकरेंच्या सेनेची काल रात्री 9 वाजता ऑनलाईन बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये शिवसेना नेते Anil parab आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. मोर्चाला येताना शक्य तो मुंबई लोकलनं मोर्चाला पोहोचा, पदाधिकाऱ्यांना शिवसेनेने हे आदेश दिलेले आहेत. रात्री 9 वाजता आदित्य ठाकरे, Anil parab आणि अरविंद सावंत यांनी ऑनलाईन पद्धतीने बैठक घेतली आणि आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, आज सत्याचा मोर्चा निघणार आहे Mahavikas Aghadi च्या नेत्यांचा आणि मनसेच्या नेत्यांचा आणि या पार्श्वभूमीवर काल रात्री 9 वाजता ऑनलाईन पद्धतीने ही बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत नेमकं काय घडलेलं आहे आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, आणखीन काय महत्त्वाचे आदेश, सूचना दिलेले आहेत?
निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यामधील घोळासंदर्भात आज प्रचंड असा मोर्चा हा आयोजित करण्यात आलेला आहे. याची तयारी गेल्या काही दिवसांपासून होत आहे, परंतु शेवटच्या टप्प्यात देखील ठाकरे गटाकडून या संदर्भात ऑनलाईन बैठक बोलावण्यात आली होती आणि मुंबईतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आदित्य ठाकरे, अरविंद सावंत आणि Anil parab यांनी ऑनलाईन बैठकीच्या माध्यमातून सूचना दिल्या गेलेल्या आहेत की कशा पद्धतीने यायचं आहे, पूर्व उपनगरातून यायचं झालं तर कशा पद्धतीने यावं लागेल आणि जास्तीत जास्त मेट्रो आणि लोकल मधूनच येण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. कारण जो मोर्चाचं ठिकाण ठरवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी होऊ शकते, त्यामुळे वाहनांद्वारे येण्यापेक्षा लोकलच्या माध्यमातून येण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलेलं आहे. त्याबरोबर इतर सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत, कारण जो मोर्चा आहे त्याची तयारी गेल्या अनेक दिवसांपासून सुरूच आहे, परंतु अधिकाधिक शिवसैनिक कशा पद्धतीने येतील या संदर्भात देखील सूचना केल्या गेल्या आहेत.
अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.